अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
ए शारे, स्वयंपाक कर लवकर. तुला माघारी येस्तोर जर स्वयंपाक नाही झाला ना, तुला धावतो कस काय ते. तुझी लय नाटकं चालल्यात, 4 दिवस झालं बघतोय. हा, तुला वाटत असं इकडं तिकडं, पण मी तुझं रक्तच काढेल एका ठोक्यात. कानात चाललो मी. हा, सांगतोय तुला, आकडा कोणी काढलाय वरचा?
हायला गुड मॉर्निंग शेठ. अन्नाच्या नंतर गावचा विकास आपल्यालाच करायचा आहे. लोकांना वाटत असेल ह्यो बावळाट आहे, मूर्ख आहे, पण लोकांना काय माहिती तिथं तर मी माझी पोळी भाजणार आहे. <laughs> गावचा हल्ली.
गुड मॉर्निंग. कुठे? अरे काय आता तड काढतोय? हा, कुठं चाललाय तू?
तुला ना तुला ना मी आयुष्यामध्ये एका ठोक्यात चिंबील बर का.
ठोक्या माझ्याकडे काय ठोका नाही काय? हा,
तुला काय कारण आहे रे रस्त्याने जाताना?
नीट बोल, नीट बोल, नीट बोल. Good morning. Hello.
अरे काय मी तुझं काय केलंय का?
अरे नाही, मग काय तू कुठं चाललाय इकडे तुतार घेऊन?
अरे तुला काय घेणं ते नाही, मी ऑस्ट्रेलियाला जाऊ नाही तर लंडनला जाऊ. हा, रस्त्याने काय अडवायची गरज आहे?
अरे पण आला का अडवायची म्हणजे तू माझा मित्र आहे का? किती जीवातला माणूस आहे.
मग असा असा ये जरा.
हा, अयो वाचा.
काय काय वास आणताय खापा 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 खापा. त्याच्या आईला पेनाराच्या मैतीला पण जात नाही मी, आणि तू डायरेक्ट येऊन धडकतोय मला.
अरे मी नाही जातले, कडेला वाचले कशाला पाहिजे तुला? दार लावून पितो का गट्टा गट्टा?
तो चार चौघात असले तुला मी आयुष्यामध्ये एका ठोकात बिस्किट बनवला.
मला माहित नाही तो पितो का नाही. बिस्किट नाही, तू टोस्ट बनव
तुला जेवढा मुद्दा आहे तेवढाच बोल, स्क्रिप्ट सोडून बोल नका. तिकडे तुझ्या आईला एका झपाट्यात पाडेल.
तिकडे सांग. अयो
चाल,
तुला मी लय मारेला. गुड मॉर्निंग.
तुला मी आत्ताच सांगतोय, तुला लांब ठेव.
तुझा कार्यक्रम नाही केला ना तिथनं पुढे बोल.
चल नेक नेक.
म्हणजे कसलं बोलत नाही. हा, सांगतो तुला मी एका भाषेत.
हायला 60-65 वय झालं तरी का म्हातारीचा अजून विश्वासच नाही माझ्यावर. काय गड्या अवघड आहे. आणि त्या एका अन्याने एक डोकं फिरवलंय, सगळ्या गावात तमाशाच चालाय माझा तर. हायला हे तो काय आहे? आला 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 का हायला बायको खुश होईल बरं का म्हातारी माझी. अ मावशी काय काय हो?
कंगवा, आरसा, कटे.
आरसा आहे का आरसा? हाय म्हातार पण तिला तोंड तर बघू दे आरशात. आयला पण न ग तोंड आरसा फुटायचा तोंड बघून तिचं. आयला funny द्याव का funny? funny व्हायचे हाय पिकले ती केस, इचरल तर केस तिची. funny द्या एक funny. funny आहे का?
फणी आहे, सारा आहे.
बर बर funny एक द्या. आणि टिकली टिकली आता कुठं टिकली तर टिकली, नाही तर हुकली. कुठं टिकली राहिले द्या दावा, जाऊ द्या तिकडे. आणि एक तसला चाप द्या, एक खेकडा चाप, खेकडा.
द्या द्या द्या. अहो द्या की funny. आव किती रुपये झाले त्याचं?
10 रुपये.
10 रुपये होय. बर बर. आईला पैसे बरं आणून देतो तिच्याकडून, म्हातारीकडून घेऊन येतो. दवर द्या funny. कुठं आहे funny? द्या की, दाखवा की कसली आहे. कायला काय द्या की लवकर. वा निघतेले ना? आले झाले ते वा म्हातारीच्यात निघतेले का पण बघा, नाही तर माझ्या वा काढायची. बरं आणून देतो तुम्हाला 10 रुपये. हा हा.
आण आण.
आईला बरं झालं, म्हातारी तर खुश होईल. चल गाडी.
ए तारा का, अरे 50 रुपये दे की.
अरे मुर्द्या, तुला कुठलं पैसे पाणी देऊ मग?
मुडद्या?
हा?
अरे मुडद्या काय म्हणते?
मी काय कामाला का धंद्याला आहे, हा?
का मग माझ्या बायकोन तुला द्यायला पैसे दिले तर मला एकदा तरी दे गेला का?
जा तिकडे बघ, जा पाटलाकडे, उठ.
बायकोन दिलेला तुझा उपकार तुझ्या सही सरतेल का तारा का?
चालता हो तिकडे.
चालता हो.
हा.
अरे दे की मला मोड द्या मान किरड्या मान पेताडा काय नालायकाचा असतो.
जा तिकडं पाटलाला माग जा.
दे दे 50 बघ इकडे हसताय.
काय नाही, उठ तू का कसं आता?
दे लागा.
उठ तू का कसं आता? हा? उठ तू, चालता हो.
लागा मला गावात कोणी नाही सुद्धा म्हणत नाही तुला का रोजच्या माणसाला करते तारा का लागा.
चालाय लाग, चालाय लाग, जा उठ लवकर.
दे लागा 50 रुपयाला काय तू मिरच्या बिरच्या वाईट तू कामाला जाते ते कुठं देते पैसा एवढा?
नाही बाबा पैसे. अरे किरड्या, तुला आता बघतीच चांगले ठोकते. हा भाड्या, कुठलं पैसे द्यायचं रे रोज ताप तुझा?
ठोकते काय ठोकते? दे 50 रुपये. अरे थोडे आहे मला पेवते एवढे मला मग ते राहिलेलं मटण आणलंय घरी जेवायचं. दे 50.
जेवण नाही तर काय कर, जा त्या पाटलाला माग जा, जा उठ उठ, चालता हो.
कोणचं पाटील? पाटला नाव का मी तुला माहिती आहे ना मी लय खतरनाक माणूस आहे. माझ्या नादीला मी फाडील एखादं. दे 50 रुपये. काय भांडीला काय हे भांड्याला बाय ठेवू का मी एखादी?
आता बाया, काय कार आहे बाया मुडद्याचा? मुडद्याचा काय कार आहे ग बाया?
मी तुला एक भांड्याला बाय ठेवतो, मी देतो पैसे त्याचं.
हा हो चालता, लय भांड्याला बाय ठेवणारा.
दे 50. मग दे दे.
तुला प्यायला पैसे नाही, मला मागतोय आणि म्हणतो बाय ठेवतो.
काय तुला लागेल गरज कधी बी ध्यानात ठेव.
हा जा जा बाबा जा.
तुला माझ्याकडे एकदा तरी इच्छिलच की हा मला माझ्या बायकोचा पैसे निघूच नाही का दे का घेतल्याला दहा घेतल्या गरज करत नाही मला.
जा जा. काला किरड्या मारायला लागला.
हा किरड्या फिरड्या म्हणते बाय मला.
लका ह्या म्हाताऱ्यानं आमच्या मसार घेऊन ठेवलंय. माझ्या डोक्याला ताप. उठले की जागा होताला जागा होताला. ते लग्नाच्या आधी त्या मसारा संग लग्न केलेस काय बेवडं का?
अरे ए कुठं चाललाय परश्या?
ए, काय रे म्हणे हो साईडला.
आता नीट बोल तुला सांगतोय.
नीट बोल माझी.
अरे काय नीट बोल ना तू.
धपक्यात जाऊ की.
लगा येळ हातात घेतलं म्हणून काय बादशाह झाला काय? तुझ्यासारखं लय बादशाह बघितलं नाही. काय नीट बोल तुला सांग, उलटच करेल तुला इथं गेलो येडपटा जळाला.
बादशाह बीच कान पाडीला म्हण्या तसलं. लका मी तुला काय बोललोय का?
हा मग तू येळा जसं का उगारतोय माझ्या?
टाकेली माझे मला एक तर डोकं हल्ले माझं सकाळ सकाळ माझं टेन्शन आहे माझ्या माग.
दे येळा दे की. तुझा डोका रोजच हालता, आम्ही पिऊन हालत नाही आमचं, तुझं कसं हालत रोजच डोका?
माझं डोकंच हा म्हाताऱ्यानं आमच्या ते
आणि मग येळा दे, येळा दे, येळा दे केला का मित्रा? तो माझा भाऊ आहे का?
तुला कशाला पाहिजे या लका मान्या मला गावात का आणायचं म्हातार मारेल लका माझं लका.
माझा भाऊ आहे तू, दे येळा. अरे पण देतो संध्याकाळी परशाला का येळा दिला का?
लका म्हातार नाही आमचं शान.
म्हाताराला एवढा बेणाराच्या पट्टा सोड येळा.
लका एक तर लग्न करणं ते म्हातारा आणून ठेवले दारात बांधून, त्याला नाही गावात नेल्यावर लका मला मारेल लका.
तुझं कसं लग्न होईल? तुझं वय किती? अरे मला दोन पोर आहेत, तुला अजून लग्न नाही, सोड.
मग जा घेऊन गावात बिवात आण मग थोडं आमच्या म्हाताऱ्याला.
अरे मग जा तिकडे, लय शेण्याच्या पोटचा, जा तिकडे.
असली बिवडी आहेत ना लका गावातनं बाहेरच काढाय पाहिजे ती.
बेवडे असू दे बेवडे आम्ही. बायको रे तर आता इथं झोपतो नेवा हिरेच्या कडला बाय. मग आता मरायचंच आपल्याला एक दिवस. मला जाऊ द्या. कोण कोण रे उभा नाही, कोण नाही. ए ए मग राजा.
कायला का ह्या मन्यानं माझा इळा घेऊन गेलाय सकाळी आणि मला हे गावात काढायला लावले नाही नेलं गावात तरी म्हातारं मला मारतंय. आणि काय बाबा कामधंदा नाही काहीच नाही.
ए परशा, काय बडबड करत बसलाय?
ए काय रे गाण्या, अरे काय काढतोय की इथं गावात मसराला? आमच्या माग आहे की आमचं टेन्शन आहे, म्हाताऱ्यानं लावलंय की काम.
होय.
हे असं वाटतंय एखाद्या महाराजाकडे जावं आणि बघून यावं.
एक तर काय ती काय खरं नसतंय, महाराज बिराज काय गंडवत्या ते सगळे खोटं असतंय ती.
हो अरे खोटं कशातला का समजी माणसं महाराजाशिवाय पान हल्लं नाही आजकाल.
अरे काय नसते ती, सगळे खोटं असते. काय ती महाराज महाराज करत बसलाय.
लका गाण्या तिथं कोण झोपलंय रे?
काय रे?
आईला चल काय माहित तसं वाटतं गाडी, चल बरं बघू.
अयो मन्या आहे काय ती? अयो
होय गाण्या लका ह्यो मन्याच आहे की.
अरे होय की मन्याच आहे.
अरे त्या रांगावर लाल नाही काय?
होय रक्त आहे काय?
अयो मन्या, ए मन्या लका काय हल्लं नाही बी.
ए मन्या, मन्या, ए
मन्या लका माझ्याकडं सकाळी घेऊन इस्कून आले माझ्या हातातनं, मला म्हणलं मला यायला लागायचं आहे.
ए परश्या गेले बिले काही?
अयो मला बी तसंच वाटतंय. मन्या चल गाड्या अण्णा पाटला फोन करू आणि सांगू, मला तर वाटतं हे गेलंच.
ए मन्या, मन्या हो.
मन्या गेलं वाटतं. मन्या काय झाले मेले का काय माहिती, मला तर लय भ्या वाटायला लागले.
अरे माझं तांग थरथर कापतंय का?
माझं काय माझाच ये आहे का ते मला. अण्णा पाटला फोन करू.
लाव की.
होय हो पाटील राव ते मन्या तुमच्या हिरो मरून पडलंय का काय माहिती राव. लवकर या गाड्या, मला तर लय भ्या वाटायला लागले. रक्ताने शर्टन हिन त्याचा राव लाल झाला राव पाटील, लवकर लवकर या. हो गाण्या
अयो
आईला सकाळपासून का अन्य दिसत नाही आणि घराला कुलप लावून कुठं गेलाय? आयला काहीतरी भानगड दिसती बरं का याची. हा गाण्या बी आला नाही अजून सकाळपासून इकडं माझ्याकडं. आता गुड मॉर्निंग बी दिसला नाही. मग अन्यान गुड मॉर्निंग कुठे गेले ती का? आयला ती गुड मॉर्निंग तरी असतो सारखा लोटबोड करत असतो इथं, ती बी दिसत नाही कुठं. काहीतरी आहे का लाकडा काहीतरी झाला.
तात्या नमस्कार.
हो चेअरमन, राम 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 राम, बसा बसा.
काय चाललंय, काय बडबड करताय इकडून इकडून त्या अण्णा पडल्याच्या घराकडे बघून?
अव ती अन्या सकाळपासून घरी नाही, कुलूप लावून कुठेतरी गेलाय.
हा
ती त्याच्यामुळे बघतोय.
बर,
आता त्याला नाही बघितलं का नाही ती मग करमतच नाही मला.
काय तुमची दुश्मनी आहे काय माहित.
हा दुश्मन म्हणजे हाडवैर आहे, हाडवैर लय दुश्मन आहे.
बरं ती गावात काय झालं कळलं तुम्हाला?
आता गावात काय झालंय, काय कोणाचं भांडणं बिंडणं झाले काय?
तर काय ती मन्या माहिती आहे का पेताडा?
ते म्हणे वय त्याला कोण ओळखत नाही राव, सगळं गाव ओळखतंय की त्याला.
अहो त्या अण्णा पाटलाच्या रानात मरून पडलंय ती.
काय म्हण्या आणि मरून पडलाय बघ आता.
हा हो. हा मग तुम्हाला काहीच माहित नाही?
आता तुम्ही सांगता हीच की आम्हाला कळलंय. लका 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 अवघड सर. आयला अन्य मग चांगला कचाट्यात गावलाय मग बरं का. आता अन्याच्या रानात मरलाय म्हणल्या.
अहो ते मला कळालं म्हणून मी तुमच्याकडे आलो.
आयला बरं झालं की सांगितलं. आयला पण हे आता तिथं अजून कोणाला काय माहित नाही ना.
आणि एवढं काय माहित नाही, मला कळालं एवढंच. मग ते होते का अण्णा पाटील तिकडेच आहे,
हा आयला मग सरपंचाला फोन
त्यांना कळालं. सरपंचाला माहिती आहे का नाही माहित बघा फोन करून सरपंचाला.
करू. पण नाही नाही, पण हे अन्याला नाही आता अन्या असा कचाट्यात गावला का नाही, लय अण्णा पाटील अण्णा पाटील लय कॉलर ताट करतोय, सफारी घालून फिरतोय का नाही, असा बोळात गावलाय का नाही आता.
करा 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 लवकर.
अगं बाया बाया सुट्टीच देत नाही मी त्याला.
पण तुम्ही तुम्ही आधी ते सरपंचाला फोन लावा.
हा
मग काय नाही चाललंय आपलं रोजच गावगाडा.
काय चाललंय सरपंच?
एक फोन येतोय बरं का. हॅलो,
हॅलो सरपंच, हा तात्या बोलतोय तात्या. हे चेअरमन आलतो माझ्याकडं आणि ते अण्णा नाही वे, अण्णा पाटील, हो ते माझ्या घरासमोरचा. हा ते त्याच्या रानात वाटतं ते मन्या पेताड पिऊन मरलंय वाटतं.
काय म्हणता? पाटलाच्या रानात होय?
हो काय झालंय कोणास ठाऊक मेलंय बाबा, हे काय सांगत आले ते चेअरमन मला, तुम्हाला माहित नाही होय. अरे या की तुम्ही मग तिथं रानात, आम्ही दोघं इकडून रानात येतो आणि तुम्ही तिकडून या मग. पण ते अन्या धावलाय बरं का चांगला कचाट्यात, अन्याला सुट्टी देणार नाही मी तर. ते काय असेल ते तुमची तुम्ही बघा. हा लय त्याचा पाटलाचा तोरा आहे ना आता कसं काय. हा काय मला तर वाटतं ह्यानेच कोणी बिन केला का काय काय माहिती. होय चेअरमन?
नाही नाही, ते सरपंचाला तुम्ही बोलवा, त्यांना म्हणा आम्ही दोघं येतो इकडून, तुम्ही या म्हणा तिथं पटकीनं लगेच.
नाही नाही मला तर डाऊटच आहे बरं का. हा ती त्यानेच मारला असेल, ती गुड मॉर्निंग ती अहो ती तसलीच आहे ती, लय चापरे आहे ती. काय गड्या अवघडच आहे. बरं तुम्ही या, असू द्या काय असेल ती ती बघू, या तुम्ही, आम्ही बी निघतो आता लगेच. हो
एक आलो 10 मिनिटं आलो लगेच.
अवघड आहे राव. असं ती मना नाही पेताड, ती पाटलाच्या रानात मरून पडले.
हा. कस काय बरं?
मेंबर, हे असं काय नवीन गावात काय बघायला लागले? असं असेल तर आपल्याला गावात लक्ष द्यावं लागेल बरं का मेंबर.
काय सरपंच, गावात कोणाची भांडणं बिंडणं झाली की काय?
अहो भांडण कसलं मेंबर, ते मन्या नाही होय, ते पाटलाच्या रानात मरून पडलाय.
अहो काय म्हणता सरपंच, असं असेल तर आपल्याला गावात दारूबंदी केली पाहिजे, नाहीतर आपल्या विरोधात गाव जाईल सगळं.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे मेंबर. अगोदर आपण त्या पाटलाच्या रानात जाऊ, ते बघू ते माने मरून पिऊनच मेलंय का कोणी मारून टाकलाय.
बरं बरं, चला चला आपण जाऊ.
मन्या चांगला होता की, एवढी दारू पण पेत नव्हता.
हो, माझ्या पण पुढनं गेलाय ती. चला आपण सरपंचाकडे जाऊ.
आयला गुड मॉर्निंग.
हा अण्णा.
आयला खरंच आपल्या रानात मर्डर झाला असेल का रे?
अण्णा, हा अगोदरच एक विषय झालाय असा, दुसरा विषय झाल्यावर काय करायचं अण्णा?
आयला मला तर लय भीती वाटायला लागली बाबा.
अण्णा तो डोळ्याचा गॉगल काढा, लोक म्हणतील ह्यांना खुशी झाली, कवर शाहरुख खान बनून हिंडताय.
अयो आयला पडलेला दिसतोय बरं का म्हणे.
अण्णा काळू बाळू तिथंच बसल्यात. हे अंगलट विषय दिसतो काहीतरी अण्णा मला.
अयो चल बाबा बघू काहीतरी मेलाय का काय खरंच बघू का ह्यांची शाळा आहे.
ओय, काय विषय?
लका बघ की काय झालंय त्याला.
ए म्हण्या म्हण्या भाऊ
ऐ
त्याच्या आईला, अण्णा मला काय वाटतंय माहितीये का, ही 90 बिंटी पार्टी बिर्टी पाजण्यासाठी ही तुम्हाला ही अशी नाटकं केलेत काहीतरी, केलं का नाही?
लका काय बोलतोय, त्या कानफडीत लावली तर उठ नाही त्यो.
हा
मग
आयला लयच अवघड झालाय बाबा खेळ.
लावू काय मग? म्हण्या ए म्हण्या म्हण्या.
ए अरे मेलाय का काय ते बघ अगोदर नीट, त्याच्या नाकाला हात लावून.
अण्णा ह्याची दशक्रिया विधी करावं लागेल बरं का आता अण्णा.
अयो आयला
ह्याचा आहे ना, ह्याचा एक्सपायरी डेट झाला अण्णा, ह्याचा काळ संपलाय
अरे पण ह्या झळपटण्याला माझ्याच रानात मरायला कस काय आला ह्यो? हा दुसऱ्याचे रान गावले नाही तू ह्याला, त्याच्या आईला काय बी झालं की माझ्याच रानात होतंय. हा
अण्णा. मला तर वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय अण्णा की आपल्याच विहिरीवर अण्णा असं का झालं?
आईला अवघड झालं गाड्या सगळं.
तुम्हाला गाव नाही का दिसलं कुठं?
अरे काय ह्यो माणूस राव कुशाल माझ्याच रानात येऊन मेलाय. हा आता
अण्णा तुम्ही टेन्शन घेऊ नका अण्णा, काहीतरी करू आपण अण्णा. ह्याच्या बायकोला फोन लावलाय का?
काय करतो आता, उठवतो का त्याला?
तुम्हाला कस काय दिसलं ह्यो?
मन्या ए अण्णा इकडे घ्या कान, आता गाव गोळा होईल अण्णा.
आम्ही आलतो गवताला, माझाच येळा घेऊन आला राव पाटील.
थोडं रडा अण्णा, थोडं रडा, नाही तर आपल्यावर वातावरण येईल.
आता काय रडून उपयोग आहे आता? रडून काय ह्यो काय जागा होणार आहे का? हा
हे मन्या, बायकोला फोन केलाय का?
अहो, कळाला असेल की,
अरे बायकोला फोन केलाय का?
नाही का गेला
कळाला असेल ना त्याच्या बायकोला सांगितलं असेल ना कोणी नाही कोणी.
आले
हा
सांगितलं असेल.
अण्णा, आल्यात अण्णा, रडा मोठ्याने रडा अण्णा.
अयो अयो काय करणार बाबा.
अयो म्हणे
म्हणे उठकीला का सकाळी मटण खाऊन गेलाय की तुझा तपास नाही घरी. बाबा आलता पैशाला, भावाकडनं पैसे आणले तर कस काय करायचं? कुशाल निघून गेलाय आता मला एकटीला ठेवून. म्हणे उठकीला का उठकी, अरे परसू काय झालंय सांग की का, मला तर काय कळा नाहीच काय झालंय ती.
वहिनी बघा की माझ्याकडे सकाळी घेऊन आलाय आणि काय करून घेतलंय.
वहिनी तुमची शपथ खोटं सांगतो, खरं बोलत नाही वहिनी. आमच्या अण्णांना सारखं पैसे मागायचा, 90ला पैसे दे, पण अण्णांनी कधीच दिले नाहीत. अण्णांनी ज्या वेळेस पैसे दिले वहिनी त्यावेळेस अण्णा म्हणलं संसारात घाल, बाजार भर वहिनी, पण पेण्यासाठी आमच्या अण्णांनी कधीच पैसे दिले नाहीत वहिनी. तुमची शपथ वहिनी.
मला एक आता कोणाचा आधार हा? म्या कस काय करायचं आता?
वहिनी आधाराची काळजी करू नका वहिनी, असल्या कामासाठी अण्णा आहेत ना आमचे, ते समाज कार्यच करतात वहिनी. गावात पाटील, अण्णा पाटील.
चेअरमन हे काय म्हणतोय, आधार द्यायला अण्णा पाटील आहे की? अरे हे तर तात्या आहे की खंबीर अजून.
तात्या तुम्हालाच आधाराची गरज आहे, तुम्ही काय देता वहिनीला आधार? आहे ना तात्या अण्णा.
अहो वहिनी तुम्ही काळजीच करू नका, तुम्हाला पाहिजे ते आधार मी देतो, तुम्हाला काहीच कमी पडू देत नाही.
100% वहिनी.
मुर्द्यांना तुम्हाला काय आधाराचं पडलं? इथं माझा सोन्यासारखा नवरा गेलाय आणि कुशाला आधारासाठी भांडणं करताय सगळी.
गावाचा प्रथम नागरिक मी आहे, मी बघतो त्यांच्या आधाराचं वगैरेचं. होय मेंबर?
हा बरोबर आहे की.
आणि काय जरी लागलं तरी आम्ही हाय सांभाळायला त्यांना, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
बरं का पाटील?
सरपंच आता आधाराची गरज नाही, चार खांद्यांची गरज आहे. बस झालं वहिनी, आता उचला अण्णा.
अगदी बरोबर बोलला, उचलो.
उचला.
मला इथं झोपून झालं घरी टोपी येणार मला इथं झोपून झालंय.
ह्याच्या किरडीने कवा तमाशा लावलाय हा? मेल्यावानी पडलाय.
अयो
अरे तुझ्या काय डोक्यात काय अक्कल?
अहो गावची जत्रा अन पुढारी सतरा, गावची जत्रा अन पुढारी सतरा. झाली या धावपळ साऱ्यांची, झाली या धावपळ साऱ्यांची.
अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.